नमस्कार मी संजनीताई बारमुळे प्रहारच्या सोलापूर जिल्हा अध्यक्ष तथा मराठा भगिनी आज एकोणतीस ऑगस्ट आज एकोणतीस ऑगस्ट रोजी आपले मराठा योद्धा मनोज दादा जरांगे दा पाटील मराठा आरक्षण मिळवून घेण्यासाठी मराठा आरक्षणाचा लढ्यासाठी आज मुंबई येथील आझाद मैदानावर आंदोलनाला गेलेले आहेत त्यांच्याबरोबर आपला मराठा मावळा लाखोच्या कोटीच्या संख्येने आज मुंबईमध्ये भर पावसामध्ये आंदोलन चालू आहे आता तरी सरकारला जाग येणं गरजेचं आहे सरकारला वाटत की मराठा आंदोलक जे आहेत तेवढं पूर्त करतात आणि निघून जातात पण माय बाप सरकारला सांगते मी कि मराठा आता आरक्षण घेतल्याशिवाय गुलाल अंगावर टाकल्याशिवाय येणार नाही हे देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही लक्षात घ्या आणि इकडं तो लक्ष्मण हाके ए लक्ष्मण हाके अरे तुझ्या तोंडाकडे सुद्धा आम्ही बघत नाही तुझं तोंड सुद्धा बघण्याला ऐकिच नाही तुला माहिती आज जरांगे पाटलाबरोबर बरोबर अठरा पगड जाती आहेत आंदोलनाला माहिती नुसता बघतो अरे तू सुपारी घेऊन बघतो इकडे देवेंद्र फडणवीस काय म्हणतात जरांगे पाटलाच्या माग कुणीतरी सांगता करवीत आहे त्याच्या ऐकून जरांगे पाटील आंदोलन करतात किंवा बोलतात देवेंद्र फडणवीस आहेत आम्ही कोणाच्या ऐकण्यावर सांगण्यावर कामं करणारी अवलाद नाही मराठ्याची औलाद आहे ध्यानात ठेवा तुम्ही आम्हाला म्हणता की जरांगे पाटील दुसऱ्याच्या सांगण्यावर आंदोलन करतात ऐकतात मग मला सांगा हाकेला बोलायला होणारा कर्ता बोलवणारा गडी तुम्हीच आहे आज ती जी गुण रत्न सदावरते गुणरत्न सदा नाही गुण रत्न सदावरते कुत्र्यासारखा भुगतो गाडविणीचं दूध पिणारी अवलाद तो काय म्हणतो मुंबई मध्ये मी मराठा आंदोलन घुसू देणार नाही या जरंग्याला घुसू देणार ए गुरत्न सदावरत्या अरे डंके की चोट पे अरे डंके की चोट पे मराठा योद्धा जरंगे पाटील आझाद मैदानावर गेले डंके की चोट पे मराठा आंदोलन मुंबईमध्ये घुसलेत तुला माहिती का अरे भर पावसामध्ये माझे मराठा बांधव मुंबई आझाद मैदानावर आंदोलन करत आहे सिटी विटी ठेशन वरती आहेत आणि माझा मराठा बांधव जिथं दिसाल तिथं बसून आंदोलन करत आहे या वेळेस आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही आणि देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही जी म्हणता ना की आम्ही दुसऱ्याच ऐकून आंदोलन करतोय आणखी दहा वेळा लक्षात ठेवा आम्हाला जे काही बोलताय तुमचे जे भाजपची नेते बोलतायत ही छटूर पटूर गुणरत्न सदावर त्या बोलताय हा के बोलतय हे सगळं तुमचं ऐकून बोलतायत लक्षात ठेवा आणि आम्हाला आमच्या कडे एक करायच्या अगोदर तुमच्याकडे चार बोट आहेत हे पण ध्यानात ठेवा आता मराठा मावळा माननीय जरंगे पाटील गुलाल अंगावर टाकूनच आरक्षण आहेत लक्षात ठेवा कारण की आम्ही शेतकऱ्याची अवलाद आहे आम्हाला ऊन वारा पाऊस सगळं काही आम्हाला माहित आहे आम्ही येशीत बसून शेती करणारी औलाद नाही आम्ही येशीत बसून व्यवसाय करणारी औलाद नाही तर आम्हाला ऊन वारा पाऊस हा सगळाच माहित आहे त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा आमच्या मराठ्याचा अंत बघू नका आमच्या मराठ्याच जे काही वादळ भव्य मुंबईमध्ये गेलेलं आहे आज एकोणतीस तारीख आहे आज एक, एक पहिलाच दिवस आहे लक्षात ठेवा आणि आंदोलन हे शांतीच्या मार्गाने आम्ही करतोय आमचा न्याय हक्क मिळण्यासाठी त्यासाठी तुम्ही आम्हाला प्रतिसाद देणं गरजेचं आहे नाही जर दिलं तर आम्ही आमच्या पद्धतीनं कसं आमचं आरक्षण घ्यायचंय हे आम्हाला कळतं जय हिंद जय महाराष्ट्र जय प्रहार जय शिवराय